मध्ये नाही ग, विश्वामध्ये ना. ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग, ये ना माझे आई ग. आ आ ना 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 र. आ र र र र. किती ग माझं हाल झालं सांगू मी कुणाला. हा. किती ग माझं हाल झालं सांगू मी कुणाला, सावली निघून गेली पडलो मी उन्हाला. लेकराला सोडून कुठं निघून गेली आई ग, निघून गेली ग आई ग. ये ना आई ग, ये ना माझे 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 आई ग. आ, आ. धन्यवाद, धन्यवाद. नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं आपल्या चॅनलमध्ये, ज्याचं नाव आहे घरपरपंचा. आज आमची पूर्ण टीम कुठं चाललेली आहे? कार्यक्रमाला. कार्यक्रमाचा आहे आपला भाटलिमगाव, भाटलिम गावामध्ये. आणि देवाचं ठाण आहे सराटी या ठिकाणी. धरा सराटी. आता सराटी कुठं आहे तर अकलूज जवळ. आता तयारी केली भाटलिमगावमध्ये आणि जळ आहे सराटीमध्ये. तर आमची सगळी तयारी झाली. आता समोर तुम्हाला गाडी दिसते बघा, बॅक कॅमेरा लावा. हा. आणि त्या समोरच्या पिकअपमध्ये सवासणी बाया बसलेल्या आहेत. त्याच्यामध्ये सवासणी बाया आहेत, त्या रंगवलेल्या कळशी आहेत त्या. आमची पूर्ण टीम बसलेली आहे आपल्या गाडीमध्ये. तर टीममध्ये आज कोण कोण आहे कार्यक्रमाला पाठीमाग बघा. कॅमेरा धरलाय लखन, लखन आहे. अक्षयदाजी हाय करा.
हाय करा.
हो अक्षयदाजी हाय. पुन्हा लखन आहे, गणू आहे, बाहू, नाना, माग योगेश भाऊ बसलेला आहे इथं.
लखन.
योगेश भाऊला उचमळते, त्याच्यामुळे ती तोंड लपवून म्हणजे झोपले ते असं.
मागे योगेश
हा. तर मग मंडळी उशीर झालाय, कार्यक्रम लांबचा आहे किंवा कार्यक्रमाचा पल्ला लांब आहे, त्याच्यामुळे गाडीतला प्रवास आहे. तिथे गेले की जळाची तयारी चालू करायची आपल्याला. तिथे गेले की थंडी लई सुटली, सकाळी लवकरच निघलो होतो आम्ही. हाय गणू, गणू लाजतंय फार. सकाळ तरी घरनं निघलो तर 7 वाजताच, पण तयारी करायला ह्याला टाइम गेला. तिथला कार्यक्रम आटपला आणि आता आम्ही चालू जळ भरायला.
कलाकार सगळे आलेले आहेत. रात्रीच्या गाण्याचा कार्यक्रम बघायला विसरू नका. मनोज कसबे ऑफिशियल या चॅनलवरती तुम्हाला लाईव्ह कार्यक्रम बघायला गाण्याचा भेटेल. गीत गायनाचा भरदार असा जबरदस्त असा गाण्याचा कार्यक्रम आयोजित केलेला आहे. आणि भाटलिंब गावामध्ये पवार परिवाराचा कार्यक्रम आहे. तर जवळपास बावडा असेल, भांडगाव असेल, बाबळगाव असेल, या परिसरातली जी काही लोक आहेत, आपले सबस्क्रायबर असतील, त्यांनी सगळ्यांनी आवर्जून कार्यक्रम बघायला यायचं आहे. तुम्ही लाईव्हला तर बघतायच, पण आज तुमच्या गावाजवळ कार्यक्रम आहे मनोज कसबे यांचा, तर कार्यक्रमाचा आस्वाद घ्या. कार्यक्रम पाहण्याची एकदम सुवर्ण संधी काही दवडू नका. कार्यक्रमाला या. कार्यक्रम कसा आहे कसा नाही, आपल्या कार्यक्रमामध्ये समाज प्रबोधन असतं. नंतर मुलगी वाढवा मुलगी वाचवा ह्याच्याबद्दल विषय असतो. बरेचसे विषय असतात. माता भगिनींना बघण्यासारखा कार्यक्रम असतो या, आयाबायांना बघण्यासारखा धार्मिक कार्यक्रम असतो या. पोत्राची एक परंपरा आणि या परंपरेमध्ये कला जोपासलेली आहे आम्ही. तर त्या माध्यमातून लेक काय, बहीण भावंडाची माया काय किंवा आईवडिलाची ममता काय असते ह्याच्यावरती आपला कार्यक्रम असतो या. तसाच लखाबाईच्या आशीर्वादानं, आई येडेश्वरी, आई अंबाबाई, आई काळेश्वरीच्या आशीर्वादानं श्री महालक्ष्मी कलामंच पार्टी या पार्टीचा कार्यक्रम आज भाटलिंब गावामध्ये आयोजित केला आहे. तरी सगळ्यांनीच उपस्थित राहायचं आहे. एकदा पाठीमागं टीम दाखवा आमची. राजे आहे का ना? बोला दोन गोष्टी. काय तोंडात आहे का तुमच्या? ती तुमचा ऐवज खाली करा आणि बोला. दोन गोष्टी बोलाच पण.
बोला बोला.
हा घ्या मोरे, घ्या जरा गाडी दावा, त्यांना ऐवज खाली करू द्या जरा. गाडी पुढे चालली. एक 15 किलोमीटर जायचं बरं का जळ आपला. हा काढा की बाहेर. हा इथं नका म्हणते आज काय दाजीचा बोलायचा मूड नाही बरं का. बघा सवासने बाया पुढच्या गाडीत बसलेल्या आहेत त्या. भाटलिंब गाव तुम्ही टेंभुर्णी इंदापूर रोडनं जर आला का नाही तर डाव्या हाताला वळावं लागतंय. आणि अकलूजकून आला म्हणजे भांडगावला यावं लागतं. भांडगावच्या मुसुबाकडे जाताना लेफ्ट साईडला आत वळावं लागतंय. तिथं भाटलिंब गाव आहे. तर या कार्यक्रमाची शोभा वाढवा.
तारीख
आजचा दिवस, आजच कार्यक्रम आहे. आज वार शुक्रवार, दिनांक 14/11/2025 दावा. तर मंडळी येण्याचे अगत्य करावे. धन्यवाद. तुमचा सर्वांचा लाडका मनोज कसबे आणि माझी पार्टी सहकुटुंब. धन्यवाद.